नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर येथील शकील शेठ तांबोळी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. प्रति दहा किलोग्रॅम प्रमाणे. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव. शकील शेठ तांबोळी, ओतूर येथील कांदा लिलाव.
शंभर रुपये, एकशे पाच रुपये, दहा रुपये, एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, तीस रुपये, एकशे पस्तीस, चाळीस, पन्नास रुपये, एकशे साठ, पासष्ट, सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये डबल एस करा. हे किती रे? पंचावन्न रुपये, साठ रुपये, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये देऊ घ्या. एकशे ऐंशी रुपये डबल एस मार्क किया. पंधरा रुपये आज बोले एकशे पंधरा तुम बोलेगा भाई. एकशे पंधरा रुपये डबल एम. एकशे एकवीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस, चाळीस, पन्नास रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे पासष्ट, सत्तर रुपये सोनू, सतरा रुपये, पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी रुपये गुड्डू बापरे, अठरा रुपये किलो. बापरे बापरे, रुपये वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे पस्तीस, चाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये गुड्डू सोनू करा. एकशे दहा, पंधरा, वीस रुपये, एकशे वीस, पंचवीस रुपये, एकशे पंचवीस, तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये. येस मार्का करा. एकशे वीस, पंचवीस, तीस रुपये, एकशे एकतीस, पस्तीस, चाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस, पन्नास रुपये, एकशे पंचावन्न रुपये. अरे कांदा है मेरे भैया, बाद में नहीं मिलेगा. नंगा पुंगा कापा. तीस रुपये, चाळीस रुपये, चल सुनो आगे.
थांबा शेठ, पाच दहा मिनिट कांदा घेतोय.
चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे पन्नास रुपये, साठ रुपये सुनो आगे.
निलावामध्ये येतो, पाच दहा मिनिट थांबा, फोन करतो.
एकशे पासष्ट, सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर सोनू. ठीक आहे, पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये. आवाज घ्या. हे कापडे हेल्मेट फाड रे. एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे पस्तीस, चाळीस रुपये, एकशे चाळीस, पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे पचास रुपये, एकशे कांदे बेटा ये भावने कांदे बाद में मिलने के नहीं. एकशे पंचावन्न रुपये आदनांचे देऊ की. एकशे साठ सोनू बोला देखो. एकशे साठ सोनू, शंभर रुपये, एकशे पाच रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये गोलटा गोलटा गोलटा. एकशे पंधरा आदनांचे आपण म्हणता. एकशे वीस रुपये सोनू बोला देखो. एकशे वीस रुपये सोनू गोलटा. आठ रुपये आदनान.
बडे हात नाही
ये सरक ना प्रदीप भाई.
कापायचे का अजून? एकशे अकरा ठीक आहे, अठरा अठरा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस एकशे सत्तर अठ्ठावीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न एकशे पंचावन्न एकशे साठ एकशे पासष्ट एकशे पासष्ट एकशे सत्तर प्रदीप भाई करो सतरा रुपये वीस रुपये एकशे पंचवीस रुपये एकशे तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ पासष्ट रुपये खाली पहिले दस और पंद्रह सत्तर क्या करो एकशे पंच्याहत्तर काय करो एकशे पंच्याहत्तर देऊ का उसका सोनो साडे सतरा रुपये किलो एकशे एकतीस रुपये एकशे बत्तीस पस्तीस रुपये एकशे चाळीस रुपये एकशे एक्केचाळीस रुपये एकशे पंचेचाळीस
आणि चिट्ट्या घेतल्या का रे?
तू इथं बडा हो की छोटा होऊन जरा.
रुपये एकशे पन्नास रुपये एकशे पंचावन्न रुपये एकशे पंचावन्न रुपये प्रदीप भाईचे साठ रुपये बोले दिगो एकसष्ट नाही पासष्ट रुपये सत्तर रुपये बहुत तुला सत्तर रुपये प्रदीप चाळीस पन्नास रुपये गुड्डू भाई करो पंधरा
जायचा पहिल्या गाडी भरा, वैसा गाडी भरा.
ए अशोक आम्हाला कुठे गेले? हा गेलो.
क्या होता मालूम है? कैसे देख के नहीं डालते अभी बीस पच्चीस पैकेट का एवरेज तो पकड़ के चलने का क्या होता?
कापा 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 तुम्हाला गाडी लावून सोडा बाहेर.
क्या होता?
रुपये किती पिशवी बाळा?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस पिशवी एकशे अकरा रुपये एकशे पंधरा रुपये एकशे वीस रुपये एकशे पंचवीस रुपये एकशे तीस पस्तीस चाळीस रुपये एकशे पन्नास रुपये काटणे गावर कोणी कापरे पिशवी कापरे एका एकशे पन्नास रुपये सोनं बोलला का देखो एकावन्न रुपये पंचावन्न रुपये छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न रुपये एकशे साठ रुपये किती पिशवी बाळा ही?
देखो तुम्हारे बस देख लो क्या है क्या नहीं करवाएंगे. अरे तीस पैकेट तीस पैकेट
पंचेचाळीस.
एकशे साठ रुपये सोनू सोळा रुपये किलो. चला पुढे. एकशे पंचवीस रुपये एकशे तीस रुपये एकशे पस्तीस चाळीस रुपये एकशे पंचेचाळीस पन्नास रुपये एकशे पन्नास रुपये एकशे पन्नास रुपये एकशे पन्नास रुपये और उसके मेरे नहीं है.
मेरे तीस करो.
एकावन्न पंचावन्न साठ पासष्ट एकशे सत्तर सोनू चव्वेचाळीस पिशवी गोल्ट एकशे वीस रुपये एकशे किती एकशे तीस रुपये
एकशे तीस रुपये.
मेरे चालीस चालीस
गोल्ट एकशे चाळीस रुपये गोल्ट एकशे चाळीस रुपये एकशे चाळीस रुपये
डायरेक्ट रॉयल चालीस
पंचेचाळीस.
एकशे पंचेचाळीस रुपये गोल्ट एकशे शेहेचाळीस रुपये एकशे पन्नास रुपये गोल्ट चव्वेचाळीस पिशवी गोल्ट एकशे पन्नास रुपये एकशे पन्नास रुपये एकशे पन्नास रुपये मैं का मेरे रुपये छोटे नो कांदे मीडियम एकावन्न रुपये.
छेचाळीस
एकदम
के नीचे जाएंगे रोज.
एकशे पंचावन्न रुपये. किती पिशवी आहे?
बेचाळीस.
बेचाळीस.
एकवीस एकवीस एक ही गाडी में आधा आधा रुपये. वीस रुपये, तीस चाळीस पन्नास साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये सोनू रुपये, तीस पस्तीस चाळीस रुपये, पन्नास बावन्न पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये. परत करू घ्या. अरे क्या ये नहीं देंगे तो क्या देंगे? एकशे पंचावन्न रुपये. एम टी खाना कर रहे तुम लोग. सुनो ना, सुपर सुनो. एकशे पन्नास रुपये सोनू करा, पंधरा रुपये किलो. एक रुपये एकशे तीस रुपये. एकावन्न ना छत्तीस रे,
एकावन्न
एकावन्न एकावन्न.
पण पिशवी किती?
छत्तीस रे अभी.
एकावन्न ना, एकावन्न पिशवी एकशे तीस रुपये.
एकावन्न एकावन्न.
बोलने का देऊ उसका एक सौ तीस तुम्हाला नाही. एकशे पस्तीस चाळीस रुपये, पन्नास साठ सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये. कापरे पिशवी अजून एक कापून दाखव परत. मध्ये दहा अटल आर्या किती उरले?
सव्वीस.
सव्वीस तिको मागताय क्या? एस टी चला पुढे.
एकशे ऐंशी.
रुपये कापरे पिशवी अजून एक. एकशे तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास पंचावन्न साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, सत्तर करो सोनू, एकशे सत्तर सोनू. बस अभी तू लिया, मैं बोलूंगा पप्पा को. पर देख रहे हाँ आगे किलो एक किलो डैमेज निकलेगा, एक किलो आधा किलो भाई. वीस रुपये, तीस पस्तीस चाळीस पन्नास साठ रुपये देऊ, एकशे साठ रुपये देऊ. भरती भाई देऊ क्या? सोनू भाई मागते तुमको, सोनू भाई मागता की देऊ? एकशे साठ रुपये ते हाती. एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये. Yes mark.